स्मार्ट सिटीकडे वाटचाल करणाऱ्या pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या दिव्याखालील अंधार आपण पाहणार आहोत. आज दिनांक 22 डिसेंबर 2024चा sangava पाहतोय आपण. Thergaon येथील बापूजी बुवा उद्यानामध्ये आबालवृद्ध या ठिकाणी दररोज एक्सरसाइज करायला येतात, रनिंग करायला येतात, व्यायाम करायला येतात. परंतु व्यायाम करत असताना बाजूलाच असलेलं शौचालय अस्वच्छ परिस्थितीमध्ये असल्यामुळं दुर्गंधी पसरलेली आहे, दुर्गंधी येतोय, वास येतोय. या स्वच्छतागृहाची परिस्थिती जर आपण पाहिली तर आज जाऊन कळेलच कशा पद्धतीची आहे. हे पहा स्वच्छतागृह, हे जे काही या ठिकाणी स्वच्छतागृह आहे किती दुर्गंधीयुक्त आहे आणि किती घाण साठलेले आहे. कित्येक दिवस हे शौचालय किंवा हे जे स्वच्छतागृह आहे ते साफ केलेलं नाही आपल्याला दिसते. वरती आपण जर का पाहिलं सिलिंगला जाळ्या लागलेल्या आहेत, अजिबात हे स्वच्छ केलेलं दिसत नाही. अत्यंत घाण, किती दुर्गंधी आहे, किती प्रमाणात या ठिकाणी घाण साठलेली आहे. भिंतीवरती देखील कसं लालबुंद झालेलं पाहायला मिळतंय. आता आपण पाहूयात हे टॉयलेट कशा पद्धतीचं आहे. टॉयलेटची अवस्था पाहतोय आपण. Thergaonमधील बापूजीबुवा उद्यानातले टॉयलेट अत्यंत घाणेरड्या परिस्थितीमध्ये कित्येक महिने हे स्वच्छ केलेलं दिसत नाही. अत्यंत गंभीर प्रकार आरोग्य विभागाचा या ठिकाणी किंवा उद्यान विभागाचा आपल्याला पाहायला मिळतोय. अत्यंत घाणेरड्या स्वरूपात या ठिकाणी शौचालय किंवा स्वच्छतागृह या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. दररोज लहान मुलं, वृद्ध, त्याचबरोबर सामान्य नागरिक या ठिकाणी व्यायाम करण्यासाठी किंवा गार्डनमध्ये फिरायला येतात आणि दुर्गंधीयुक्त या ठिकाणी त्यांना परिस्थिती पाहायला मिळते. वेगवेगळ्या नागरी समस्या जाणून घेण्यासाठी पाहत राहा sangava.